आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासाठी सुंदरसा एक अभंग राग भैरवी या रागामध्ये अगदी आपल्याला आवडेल अशा सोप्या चालीमध्ये सुंदरसा अभंग. जसं आता पंढरपूरची वारी चालू आहे, तर त्या वारीमध्ये जो वारकरी जातो आणि पंढरी पांडुरंगाचं दर्शन घेतो आणि माघारी ज्यावेळेस फिरतो तर त्या त्या माघारी फिरण्यामध्ये त्या भाविकांचा जो भाव असतो तो या अभंगामध्ये दडलेला आहे. तर ते सुंदरशा भैरवी या रागामध्ये आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. याचं नोटेशन आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. राग आहे भैरवी. तत्पूर्वी एक सूचना, जर आपण ऑनलाईन पद्धतीने घरी बसून जर गायन, हार्मोनियम, अभंग, गवळणी, भावगीत, भक्तिगीत याचं शिक संपूर्ण शिक्षण जर घ्यायचं असेल तर आपण ऑनलाईन या ठिकाणी क्लासेस सुरू केलेले आहेत, जेणेकरून क्लासमध्ये आपल्याला सुंदरशा चाली अगदी जे हार्मोनियम वाजून आपल्याला कसं गायचंय तर ह्याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला या you online क्लासमध्ये आपल्याला शिकायला मिळेल. क्लास अगदी आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये आहे. सकाळी आठ ते दहा आणि संध्याकाळी सहा ते नऊ असा हा दोन सत्रामध्ये क्लास चालतोय. त्यापैकी एक सत्र आपण जॉईन करू शकता. क्लासमध्ये आपल्याला वैयक्तिक एका एका व्यक्तीला शिकवलं जातं. सुराचं ज्ञान, आलाप, ताने कसे गायचे, तालामध्ये कसं गायचं. बरेचसे मंडळी ऐकून बसवतात पण तालाचं जजमेंट कळत नाही, तर ह्या क्लासमध्ये आपल्याला त्याचं संपूर्ण शिक्षण मिळेल. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर राग भैरवी, भैरवी रागामध्ये ग ध रे ग धनी हे चार स्वर कोमले लागतात, बाकी सर्व स्वर शुद्ध. सुरुवातीला आरोह अवरोह, सा रे ग म प ध नि सा, स्वर आहे काळी दोन, सा नि ध प म ग रे सा, प ध सा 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 ध नि ध प प, जातो माघारी पंढरीनाथा, प ध सा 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 ध नि ध प प, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे ग म प ध प म ग रे ग रे सा सा, तुझे दर्शन व्हावे आता, तुझे दर्शन व्हावे आता, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन व्हावे आता. सारे म म म म ग रे सारे ग म म, सारे म म म म ग रे सारे ग म म. तुझ्या नादाने तुझ्या नादाने पाहिले मी, तुझ्या नादाने पाहिले मी. सा सा रे सा नि ध नि ध प प, ही तुझीच रे पंढरी. सा नि सा रे नि सा रे सा नि ध नि ध प प, धन्य झालो आम्ही जन्माचे. प प ध म ग रे ग रे सा सा, नाम घेऊन तुझे आवडीचे जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन व्हावे आता, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन व्हावे आता. सारे म म म प म ग सारे म म, दीप लावी दीपावली तुझी पंढरी. सारे म म प म ग सारे म म, दीपावली तुझी पंढरी. प प ध म ग रे ग रे सा सा, चालू झाली भक्तांची वारी. नि सा रे सा नि ध नि ध प प, तुका म्हणे भक्ती करा तुझी. प प ध म ग रे ग रे सा सा, जाती पाप ताप जन जाती पाप ताप जाती पाप जन्माचे पळोणी, जाती पाप जन्माचे पळोणी, जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता. अशा पद्धतीने आपल्याला हा अभंग सोप्या पद्धतीने समजावून सांगितला. आता यामध्ये आलाप, ताने, बऱ्याचशा गोष्टी काही शिकण्यासारख्या आहेत. तर आपण जर ऑनलाईन पद्धतीने क्लास जॉईन केले तर आपल्याला ह्या गोष्टी घरी बसून शिकता येतील. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. धन्यवाद.